मित्रांनो, सध्या खुल्या बाजारात सोयाबीनचे दर खूपच कमी मिळत आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी आता सरकारी हमी भाव केंद्रावर आपलं सोयाबीन विकायला जाणार आहेत आणि यासाठी नाफेडमार्फत नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. पण ही नोंदणी नेमकी कशी करायची, चला तर मग आज आपण जाणून घेऊया. ई-समृद्धी मोबाईल ॲपच्या माध्यमातून सोयाबीन हमी भाव नोंदणी करण्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई-समृद्धी नावाचे हे ॲप डाउनलोड करा. डाउनलोड झाल्यानंतर ॲप ओपन करा आणि तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून ओ टी पीद्वारे लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर आधार कार्डप्रमाणे तुमचं पूर्ण नाव आणि आधार क्रमांक भरा. यानंतर फेस ऑथेंटिकेशन करा. हे झाल्यानंतर तुमची माहिती आपोआप ॲपमध्ये भरली जाईल. आता पुढील पेजवर तुम्हाला काही महत्त्वाची माहिती भरावी लागेल, जसे की शेतकऱ्याचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, अल्पभूधारक आहे का नाही, प्रवर्ग, वडिलांचे नाव. यानंतर ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्डचा फोटो जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये आणि दहा एम बीपेक्षा कमी असा तो फोटो अपलोड करा. हे सगळं भरल्यावर ॲपमध्ये तुम्हाला प्राथमिक रजिस्ट्रेशन पूर्ण झालं असा पॉपअप दिसेल आणि एक एस एम एससुद्धा येईल. आता बँक डिटेल या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला अकाउंट होल्डरचं नाव, बँकेचा I F S C code आणि पासबुकचा फोटो दहा एम बीपेक्षा कमी अपलोड करावा लागेल. यानंतरची पुढची स्टेप म्हणजे योजना निवडणे. इथे तुम्हाला सोयाबीनशी संबंधित योजना निवडायची आहे. आता इथे जिल्हा, तालुका, गाव, सर्वे नंबर, खाता क्रमांक ही माहिती भरायची आहे आणि शेवटी सातबारा अपलोड करायचा आहे. सातबारा अपलोड केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर NAFED रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज दिसेल, म्हणजेच तुमचं नोंदणी पूर्ण झालं आहे. तर अशा प्रकारे फक्त काही सोप्या स्टेप फॉलो करून तुम्ही घरबसल्या ई-समृद्धी ॲपद्वारे नाफेडकडे सोयाबीनचे रजिस्ट्रेशन करू शकता. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.